लहान मुले म्हणजे निरागसतेचं मूर्तिमंत उदाहरण. आता हाच व्हिडिओ पहा. इथं शाळेत जात असताना अचानक चिमुकल्याला वाटेत भूक लागते आणि "स्कूल तो देखा जाएगा, पहले पेट पूजा" ही म्हण यातून लक्षात येते.
कैसे कैसे लोग हैं यहाँ. खाओ बेटा, खाओ.
या व्हिडिओमध्ये एक छोटा मुलगा शाळेत जाताना अचानक रस्त्यावरच थांबतो. त्याला भूक लागल्यानं तो जवळच्या गल्लीत खाली पायऱ्यांवर बसतो आणि आईनं डब्यात दिलेलं नूडल्स चवीनं खायला सुरुवात करतो. शाळेच्या लंच टाईमची वाट न बघता त्यानं रस्त्यातच डबा उघडून खायला सुरुवात केल्याचं दृश्य पाहून लोकांच्या चेहऱ्यावर हसू फुललं. बघ्यांपैकी काहींनी त्याचा हा निरागस क्षण मोबाईलमध्ये कैद केला. मुलगा मात्र कोणाचाही विचार न करता शांतपणे नूडल्सचा आस्वाद घेत बसला होता. आजूबाजूचे लोक त्याच्याकडे पाहून आनंदानं हसत होते. काहींनी त्याच्याशी गप्पाही मारल्या, पण लहानग्याचं सगळं लक्ष फक्त त्याच्या डब्याकडेच होतं. हा व्हिडिओ नेटिझन्सना फार भावला असून वेगानं व्हायरल होत आहे. अनेकांनी या मुलाच्या निष्पापपणाचं कौतुक केलंय. त्याचं गोड रूप आणि निरागस वागणं पाहून लोक पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पाहत आहेत आणि मोठ्या प्रमाणावर शेअरही करतायत.